लग्नाचा कार्यक्रम असो, वाढदिवसाचा असो की गावचा तमाशा, gautami patil हिचा कार्यक्रम आता बऱ्याचदा असतोच. त्यात गौतमी आणि गर्दी हे ठरलेलं समीकरण आहे, कारण गौतमी जिथे जाते तिथे गर्दी होतेच. गौतमीच्या कार्यक्रमात एवढी गर्दी असते की बसायला सुद्धा जागा नसते, म्हणून कुणी झाडावर जाऊन बसतो तर कुणी घरच्या छतावर. गौतमीच्या कार्यक्रमात इतकी गर्दी असते की पोलिसांना जमावावर लाठीमार करावा लागतो. वाढदिवसाचा कार्यक्रम असो की सार्वजनिक कार्यक्रम, गौतमी ही कोणत्याही कार्यक्रम नाकारत नाही. त्यात पुण्यातील मुळशीत तर gautami patil चक्क बैलासमोर नाचली आणि तिचा तो व्हिडिओ सुद्धा प्रचंड व्हायरल झाला होता. तर बावऱ्या नावाच्या बैलासमोर गौतमी पाटीलनं आपला ठेका धरला होता आणि बैलासमोर गौतमी पाटील हिला नाचवणारं दुसरं तिसरं कुणी नव्हतं तर ते होतं Vaishnavi hagawane प्रकरणातील hagawne कुटुंब, ज्यांनी आपल्या लाडक्या बैलासाठी चक्क गौतमीचा कार्यक्रम ठेवला होता. एकीकडे हुंड्यासाठी सुनेला छळणाऱ्या hagawne कुटुंबियाने चक्क बैलाच्या वाढदिवसाला पैशांची जोरदार उधळण केली होती. हे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Modern Media. काही वर्षांपूर्वी gautami patil एका बैलासमोर नाचल्याची बातमी आणि व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला होता. ते म्हणतात ना की पुणे तिथे काय उणे, याचा प्रत्यय मुळशी तालुक्यात तेव्हा पाहायला मिळाला होता. मुळशीत एका कार्यक्रमानिमित्त गौतमी पाटीलच्या कार्यक्रमात आयोजन करण्यात आलं होतं. तारखेनुसार सांगायचं झालं तर एप्रिल 2023 मध्ये मुळशीत गौतमीचा नृत्याचा कार्यक्रम झाला. मात्र गौतमीचा कार्यक्रम पाहण्यासाठी एकच पठ्ठ्या होता, तो म्हणजे बावऱ्या. बावऱ्या हा कोणी पुरुष वगैरे नाही, गावचा पाटीलही नाही, गावचा सरपंच नाही, नामदार ना खासदार, तो होता चक्क एक बैल. या बावऱ्या बैलासमोर गौतमीनं तिच्या शैलीत जोरदार नृत्य केलं. तब्बल तास दोन तास गौतमी या बैलासमोर आपली अदाकारी पेश केली. समोर प्रेक्षक नसतानाही गौतमी आणि तिचे सहकलाकार तितक्याच जोशात आणि जल्लोषात नृत्य करत होते. तर या बैलाच्या पाठी गौतमीचा कार्यक्रम पाहण्यासाठी मोठी गर्दी जमली होती आणि लचकत मुरडत गौतमी सुद्धा चक्क एका बैलासमोर नाचली होती. पण धक्कादायक गोष्ट म्हणजे 51 तोळे सोनं, 7.5 किलो चांदीची भांडी, फॉर्च्युनर गाडी हे सगळं देऊनही 2 कोटींच्या मागणीसाठी ज्या वैष्णवी हगवणेचा छळ झाला, ज्या वैष्णवी हगवणेच्या मृत्यूचं प्रकरण सध्या राज्यभरात गाजतंय, त्याच hagawne कुटुंबानं त्यांच्या बैलासाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्यांच्या लाडक्या बैलाच्या वाढदिवसासाठी गौतमी पाटीलचा डान्स ठेवण्यात आला होता. त्यावेळी स्टेजवर फक्त बैल उभा होता आणि समोर गौतमी पाटील नाचत होती आणि वैष्णवी हगवणेचा दीर सुशील hagawne युवा मंच बावऱ्या फॅन्स क्लबनं गौतमीचा हा कार्यक्रम आयोजित केला होता. प्रचंड मोठ्या आणि मोकळ्या मैदानात कार्यक्रमाचा स्टेज बांधला होता. gautami patil आली पण चक्क बैलासमोर नाचली असं पहिल्यांदाच घडलं होतं. त्यामुळे सर्वांना आश्चर्य वाटलं. त्यामुळे पुणे जिल्ह्यात gautami patil हिच्या नृत्याची आणि बावऱ्या बैलाची चर्चा गाडा मालक शौकीनमध्ये होती. या ठिकाणी gautami patil ज्या ठिकाणी नाचत होती तिच्या मागे स्टेजवर सुशील राजेंद्र hagawne यांचा मोठा फोटो आणि नावही झळकलं होतं.
ज्या घरात Vaishnavi hagawane आणि मयुरी सारख्या सुनांना अमानुष मारहाण होते, हुंड्यासाठी छळ होतो, त्याच घरात बैलासाठी पैशांची एवढी उधळपट्टी करून लाखो रुपये खर्चून लावणीचा कार्यक्रम केला गेला. त्यावेळी या बैलाला किती कळलं असेल हाही प्रश्न अनेकांकडून विचारला जात होता. पण नक्की हा बावऱ्या आहे तरी कोण की या बैलासमोर चक्क गौतमी पाटील नाचली? तर बावऱ्या बैल हा शर्यतीचा बैल आहे. या बावऱ्यानं अनेक शर्यती गाजवल्या. सगळ्या गावचा लाडका बैल म्हणून बावऱ्याला ओळखलं जातं, तर दुसरीकडे मानाचा बैल म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. सर्वच गावकरी या बैलाची राखण करतात. एवढंच नाही तर गावची शान असलेल्या या बैलाला पाहण्यासाठी अनेक लोक दुरून सुद्धा येत असतात. त्यामुळे हा बैल नेहमी चर्चेत असतो. त्यामुळे या बावऱ्या बैलाच्या वाढदिवसासाठी थेट गौतमी पाटील हिच्या नृत्याचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. तर घरातील मोठ्या आणि छोट्या सुनेचाही अतोनात छळ करणाऱ्या, त्यांना क्रूरपणे मारहाण करणाऱ्या पुण्यातील मुळशी येथील या hagawne कुटुंबाचं हे हादरवणारे एक एक कारनामे रोज समोर येत आहेत. वैष्णवी हगवणेचा पैशांसाठी छळ करणारे, तिला मारहाण करणारे, तिच्या मृत्यूस जबाबदार असलेले पती शशांक, नणंद करिश्मा, सासू लता यांना आधीच पोलिसांनी अटक केली होती. तर सासरे राजेंद्र आणि दीर सुशील hagawne दोघांना काल पोलिसांनी अटक केली आहे. वैष्णवी आत्महत्या प्रकरणात रोज नवनवे खुलासे होत असून त्यांच्या छळाला कंटाळून मोठी सून मयुरी जगताप हिनं घर सोडलं होतं. सुनांना मारहाण करणारे, गुरासारखं राबवणारे hagawne कुटुंबानं आपल्या बैलाचा वाढदिवस मात्र अशा पद्धतीनं साजरा केला. पण बैलाचा वाढदिवस हा फक्त बहाणा होता. पण पैशांचा बडेजाव मिरवण्यासाठी hagawne कुटुंबियांनी गौतमीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. बैलासाठी त्यांनी पैशांची उधळण केल्याची चर्चा होती. तर दुसरीकडे घरातील सुनेचा हुंड्यासाठी छळ करणाऱ्या सुनेच्या मृत्यूमुळे राज्यभरात संतापाचं वातावरण असून वैष्णवीच्या 9 महिन्यांच्या मुलासाठी लोकांचा जीव हळहळतोय. सध्या त्याला त्याच्या आजी आजोबांकडे, कसपटे कुटुंबियांकडे सोपवण्यात आलं असून दरम्यान माझ्या मुलीच्या मृत्यूसाठी कारणीभूत असलेल्या hagawne कुटुंबांवर मकोका लावून कारवाई करावी अशी मागणी वैष्णवीचे वडील करतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि Modern Mediaला सबस्क्राईब करायला विसरू नका.